मी पण विसरलो.
बघा ते परत यायला लागले तिथे.
हं, झालं? हं. करू.
त्यांच्या हवा लागली.
दोनशे पासष्ट चिपळूण विधानसभा मतदारसंघाकरिता निवडणूक होत आहे. त्याची संपूर्ण तयारी या मतदारसंघात झालेली आहे. या मतदारसंघामध्ये तीनशे छत्तीस केंद्र आहेत. ही दोन तालुक्यामध्ये आहेत. चिपळूण तालुक्यामध्ये एकशे सत्तर केंद्र आणि संगमेश्वर तालुक्यामध्ये एकशे सहासष्ट केंद्र आहेत. या एकशे सत्तर केंद्रापैकी चिपळूणमधील एकशे एकोणीस केंद्रावर वेबकास्टिंगद्वारे मतदानाची प्रक्रिया ही पाहिली जाणार आहे. त्यासोबतच संगमेश्वर तालुक्यातील एकोणपन्नास केंद्रावर वेबकास्टिंग असणार आहे. ही सर्व केंद्रे शेहेचाळीस सेक्टर ऑफिसद्वारे नियंत्रित केली जाणार आहेत. या तीनशे छत्तीस केंद्रावरची जी मतदारसंख्या आहे ती टोटल दोन लाख शहात्तर हजार शून्य सहासष्ट इतकी मतदारसंख्या आहे. त्यापैकी पुरुष आहेत एक लाख चौतीस हजार आठशे त्र्याऐंशी आणि स्त्रिया आहेत एक लाख एक्केचाळीस हजार एकशे त्र्याऐंशी. यापैकी जे नव मतदार आहेत, जे अठरा ते एकोणीस वयोगटात ज्यांनी या पहिल्यांदाच या वर्षी ते म मतदान करतायत, त्यांची संख्या आहे पाच हजार सतरा. म्हणजे ही पाच हजार सतरा म्हणजे एक पॉईंट त्र्याऐंशी इतकी टक्केवारी अठरा ते एकोणीस वयोगटाचे आहे. त्यासोबतच आपली जी केंद्र आहेत ती दोनशे शहात्तर लोकेशनला असणार आहेत. त्यापैकी पाग चिपळूण या ठिकाणी चार केंद्र आहेत एकाच ठिकाणी, तर खिर्डी या ठिकाणी पाच केंद्र आहेत. या टोटल प्रक्रियेमध्ये आत्तापर्यंत जी निवडणूक प्रक्रिया सुरू झाली याच्यामध्ये होम वोटिंगद्वारे आपल्याकडे जी मागणी आली होती ती आठशे पस्तीस मतदारांची आली होती. त्या आठशे पस्तीस मतदारांपैकी सातशे शहाऐंशी मतदारांचं होम वोटिंग घेण्यात आलेलं आहे आणि होम वोटिंगची प्रक्रिया सतरा तारखेपर्यंत होती, ती संपलेली आहे. या पद्धतीने त्यासोबत जे पोस्टल वोटिंग सुरू आहे, जे दुसऱ्या ट्रेनिंग प्रशिक्षण कर्मचाऱ्यांचं होतं त्यावेळी बारा तेरा तारखेला होतं. त्यासोबत फॅसिलिटेशन सेंटरवर आताही मतदान सुरू आहे पोस्टलचं आणि उद्याही दोन पोस्टल फॅसिलिटेशन सेंटर असणार आहे. जे कर्मचारी निवडणूक कर्तव्यावर आहेत त्यांचे पोस्टल वोटिंग उद्या आज आणि उद्या हे घेण्यात येणार आहे. या सर्व तीनशे छत्तीस केंद्रावर कायदा आणि सुव्यवस्था याच्यासाठी तीनशे छत्तीस पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर तीनशे छत्तीस होमगार्डची पण नियुक्ती करण्यात आलेली आहे.
त्यासोबतच आपल्याकडे एकशे दहा टक्के म्हणजे तीनशे छत्तीस केंद्राच्या करिता आपल्याकडे टोटल तीनशे चौसष्ट टीम कार्यरत राहणार आहेत मैदा मतदानाच्या. त्यामध्ये मत केंद्राध्यक्ष आणि प्लस तीन कर्मचारी असतील आणि त्यासोबत प्रत्येक ठिकाणी एक शिपाई हा चतुर्थ श्रेणीतला कर्मचारी त्या ठिकाणी असणार आहे. त्यासोबतच आपल्याकडे जे शेहेचाळीस स्पर्धासीन केंद्र आहेत त्या ठिकाणी आपण ओळख पटवण्यासाठी मतदारांची त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्या ॲडिशनल अंगणवाडी सेविका असतील आणि केंद्रावर आशा वर्कर जे प्राथमिक प्रथम उपचारच्या सुविधासाठी आशा वर्करची पण आपण नियुक्ती केलेली आहे. प्रत्येक केंद्राच्या ठिकाणी मतदारांना सहाय्यता कक्ष ठेवण्यात आलेला आहे, ज्यामध्ये सहाय्यता कक्षामध्ये त्या मतदान केंद्राचे बी एल ओ हे मतदारांना त्याचे नाव शोधणं असेल किंवा कोणत्या ठिकाणी तुमचं मतदान आहे याच्याकरता सहाय्यता करणार आहे. आपल्याकडे ज्या वोटर इन्फॉर्मेशन स्लिप प्राप्त झाल्या त्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. नव्याण्णव पॉईंट सत्तावन्न टक्के वोटर स्लिपचं आपण वाटप केलेलं आहे. त्या माध्यमातून त्या वोटर स्लिपच्या माध्यमातूनही त्या संबंधित मतदाराला आपलं मतदान कुठे आहे याची कल्पना मिळत मिळणार आहे. आणि त्या वोटर स्लिपवर क्यू आर कोड आहे, त्या त्याचं लोकेशन किंवा केंद्र कुठं आहे हेही त्या मतदाराला समजणार आहे. म्हणजे या पद्धतीनं आपण मतदाराला सर्व बाबींची कल्पना दिलेली आहे. त्यासोबतच आपण कालही एक प्रेस नोट दिल देण्यात आली होती की ज्याच्यामध्ये मतदारांना मतदान कक्षामध्ये मोबाईल बाळगणे अलाउड नाही किंवा कोणतं इलेक्ट्रॉनिक उपकरण की ज्या माध्यमातून मतदानाची प्रक्रियाची गोपनीयतेचा भंग होईल किंवा ती तो व्यक्ती किंवा सदर मतदार कोणाला मतदान करतोय ही बाब इतरांना माहिती होऊ नये यासाठी मोबाईल कक्षाच्या बाहेरच मोबाईल ठेवण्याची किंवा संबंधित त्यांच्या नातेवाईक किंवा सोबतच्या व्यक्तीकडे देण्याची सूचना आपण मतदारांना केलेली आहे प्रेस नोटच्या माध्यमातून. या सर्व मतदान ज्या पार पार्टीज आहेत किंवा पथकं आहेत त्यांचं जे वाटप आहे ते युनायटेड हायस्कूल या ठिकाणाहून केलं जाणार आहे. उद्या सकाळी सात वाजल्यापासून या वाटपाला सुरुवात होणार आहे की त्याचं वाटप साधारणतः दहा वाजेपर्यंत संपेल. त्या कालावधीमध्ये त्यांना नाश्ताची व्यवस्था केली जाईल. त्यासोबतच त्यांचं ज्याचं कोणाचं पोस्टल वोटिंग राहिलेलं आहे त्यांचं पोस्टल वोटिंग होईल आणि साहित्य वाटप होईल. जे वाटप आहे ते आपण शेहेचाळीस रूम्समधनं करणार आहोत, त्यामुळे कोणत्याही कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी अडचण होणार नाही आहे. आणि दोन दिवस जे दुसरं प्रशिक्षण होतं बारा आणि तेरा तारखेला, ह्या दोन्ही प्रशिक्षणामध्ये अंदाजे साडेसातशे साडेसातशे लोक दोन्ही प्रशिक्षणाला होते. त्यांचे आम्ही व्हॉट्सअप ग्रुप केलेले आहेत, त्यामध्ये त्यांना जे काही महत्त्वाच्या सूचना असतील त्या आम्ही त्यांना त्याच्यामध्ये देतोय.
त्यासोबतच आज संध्याकाळी जो आम्ही फ्लेक्स बाहेर लावतो की कुठल्या टीमला कुठलं केंद्र मिळालं आहे तोही आम्ही त्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकू की जेणेकरून त्या व्यक्तीला दुसऱ्या दिवशी येऊन एकाच फ्लेक्सच्या ठिकाणी गर्दी करणं न करता त्याला माहीत होईल की आपल्याला कोणत्या रूममध्ये जाणार आहे, जावं लागणार आहे. त्या रूममध्ये तो व्यवस्थितपणे बसून ते साहित्य स्वीकारले जाईल आणि ते साहित्य त्या ठिकाणी तो स्वीकारेल. त्याच्यानंतर आपण त्या ग्रुपवर, व्हॉट्सअप ग्रुपवर त्या मतदान कर्मचाऱ्यांनी साहित्य म्हणजे मतदान झाल्यानंतर साहित्य कशा पद्धतीने जमा करायचे याच्याही सूचना आम्ही निर्गमित केलेल्या आहेत की जेणेकरून त्यांना कोणतीही गैरसोय होणार नाही. म्हणजे या ठिकाणी साहित्य स्वीकारायला यावेळी गेल्या वेळी लोकसभेला लवकरच झालं, परंतु आणखी सविस्तर सूचना आम्ही त्या ग्रुपवर टाकल्यात की जेणेकरून त्यांना जी दिवसभर मतदान प्रक्रिया घेतल्यानंतर या ठिकाणी आल्यानंतरही त्यांचं जे जमा करण्याचं कामकाज आहे ते त्वरित संपावं. त्या अनुषंगाने आम्ही एकवीस टेबल केलेले आहेत आणि एकवीस टेबलवर कोणी कोणत्या टेबलवर जमा करू शकतो. म्हणजे सात सहा वाजता मतदान संपल्यानंतर साधारणतः सात वाजता हे मतदार येतील, म्हणजे कर्मचारी, मतदान कर्मचारी येतील. त्या मतदान कर्मचाऱ्यां जशा गाड्या येतील, एका वेळी समजा चार गाड्या आल्या तर साधारणतः वीस एकवीस टीम असतील, तर वीस एकवीस टीम ह्या कोणत्याही टेबलवर जमा करू शकतात. त्याच्यामुळे पाच दहा मिनिटात प्रत्येक कर्मचारी त्या ठिकाणून त्याचं कामकाज जमा करून तो रिलीव्ह होऊ शकेल. त्यांना भोजनाची व्यवस्था पण त्या ठिकाणी संध्याकाळी केलेली आहे की मतदानानंतर आल्यानंतर. या पद्धतीनं आपली म्हणजे मतदान कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी जेवढ्या मॅक्झिमम आपल्याला सुविधा देता येतील त्याचा आपण या माध्यमातून प्रयत्न केला आहे. त्यासोबतच प्रत्येक केंद्रावर आपण एम एफ सुविधाची पूर्तता करून घेतलेली आहे. काही ठिकाणी मंडपची आवश्यकता आहे, काही ठिकाणी फर्निचरची आवश्यकता आहे, ती या ठिकाणी या माध्यमातून आपण कंप्लीट करून घेतलेली आहे. आणि काही ठिकाणी आपण चेअर्स बाहेर ठेवतोय की ॲटलिस्ट म्हणजे खूप वेळ रांगेत उभं राहिलं तर अल्टरनेटली काही लोक त्या चेअर्सवर बसून मतदान करू शकतील की जेणेकरून मतदानाचा टक्केवारीवर कोणताही परिणाम होऊ नये की रांग आहे उभा राहावं लागतंय म्हणून कोणी परत जाणार नाही, याची आम्ही त्या बाबतीत दक्षता घेणार आहोत. आणि या माध्यमातून मी सगळ्यांनाच आवाहन करेल की एक आपण सर्व चिपळूण दोनशे पासष्ट चिपळूण विधानसभा मतदारसंघातील जे काही मतदार आहेत त्यांनी मॅक्झिमम संख्येमध्ये वोटिंग करावं आणि आपला मतदानाचा जो अधिकार संविधानाने दिला आहे त्याचा उपयोग करावा आणि मतदानाची टक्केवारी वाढेल आणि याची दक्षता घ्यावी. या मतदानानंतर ज्या काही ई व्ही एम मशीन्स येतील त्या मशीन्स आपण गुरुदक्षिणाच्या म्हणजे युनायटेड हायस्कूलमध्ये ज्या तीन स्ट्रॉंग रूम आहेत त्या तीन स्ट्रॉंग रूममध्ये आपण त्या ठेवणार आहोत आणि चौथ्या स्ट्रॉंग रूममध्ये संवैधानिक किंवा असंवैधानिक इतर जी महत्त्वाची पाकिट आहेत ती आपण त्या ठिकाणी ठेवणार आहोत. सं साधारणतः सा संध्याकाळी अकराच्या आसपास किंवा बाराच्या आसपास ही स्ट्रॉंग रूम सील होऊ शकते. ती स्ट्रॉंग रूम सील झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी साडेचार वाजता माननीय निवडणूक निरीक्षक यांच्या उपस्थितीमध्ये आणि उमेदवारांच्या किंवा त्यांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये या सर्व कागदपत्रांची छाननी केली जाणार आहे. आणि त्याच्यानंतर बुधवार म्हणजे तेवीस तारखेला शनिवारी गुरुदक्षिणा सभागृहामध्ये या सर्व मतमोजणीचं काम सकाळी आठ वाजता सुरू होणार आहे. या पद्धतीने पूर्ण आराखडा दोनशे पासष्ट चिपळूण विधानसभा मतदारसंघाचा असणार आहे. या माध्यमातून सर्व मतदारांना पुन्हा एकदा मी पुनश्च आव आवाहन करतो की जास्तीत जास्त मतदारांनी निर्भयपणे निष्पक्षपणे ही निवडणूक पार पडण्यासाठी मतदानासाठी बाहेर पडावं आणि आपला मतदानाचा हक्क बजावा आणि दोनशे पासष्ट चिपळूण विधानसभा मतदारसंघाची मतदानाची टक्केवारी जास्तीत जास्त कशी राहील यासाठी सर्वांनी मतदानासाठी बाहेर पडावं हे आवाहन मी या निमित्तानं आपल्या सर्वांना करतो. याच्यात सांगितलं की जी वीस केंद्र होती, आता खेंडचंच केंद्राचं हे उदाहरण सांगितलं तर खेंडची जी केंद्र होती ती आपण शेजारच्या केंद्रामध्ये नव्हती लाईन, एकाच केंद्रात होती ती, आपण शेजारच्या त्यांना शिफ्ट केले दोनशे अडीचशे लोक, त्याच्यामुळं ती आणि त्या ठिकाणी आपण बा बांदलच्या समोर वसिष्ठीमध्ये तर तिथली दोन्ही केंद्र आपण शिफ्ट केलेली आहेत.
बांधल हायस्कूल येणार होतं.
ती एकाच ठिकाणी दोन केंद्र होती आणि तिथं व्यवस्था नव्हती, तर ती दोन्ही केंद्र आपण शिफ्ट केलेले. गांधीनगरमध्ये एक जिल्हा परिषद शाळेत केले आणि एक हां मोरेवाडी, या पद्धतीने जिल्हा परिषद शाळेत वेगवेगळ्या शाळेत ते शिफ्ट केले. त्यामुळं तो विषय आता येणार नाही. ते दोन्ही केंद्राची लाईन एकाच ठिकाणी असल्यामुळे तो गडबड होता आणि एक मशीन बंद पडल्यामुळे झालं होतं. पहिल्यांदा आपल्याकडे ह्या ई व्ही एमची एफ एल सी होती जिल्हा लेवलला, जिल्हा लेवलला एफ एल सी केली जाते. म्हणजे सगळे एफ एल सी करणं म्हणजे काय की त्या ओके आहेत का चेक केले जातात. तिथं बेलची टीम येते पूर्ण इंजिनियरची, एका इंजिनियरला वीसचं टार्गेट असतं, सगळ्या कॉम्पोनंट चेक केले जातात मशीनचे आणि जे ओके आहेत त्याच मशीन इथं ठेवल्या जातात. ज्या रिजेक्टेड किंवा खराब आहेत त्या मशीन पुन्हा बेंगलोरला किंवा त्यांच्या जे जिथं हे असेल त्या ठिकाणी पाठवले जातात. त्या ज्या ओके झालेल्या मशीन आहेत त्या ई एम एसवर त्याची एंट्री केली जाते. ई एम एस सिस्टीम आहे, E V M management system, म्हणजे त्याच्यावरती त्याच्यावरच एंट्री होती की आपल्याकडे ही रत्नागिरीत मशीन आहे आणि ती जे रिजेक्ट झाले ते रिटर्न पाठवल्या. त्याचं पहिलं रँडमायझेशन केलं जातं. पहिल्या रँडमायझेशन केल्यानंतर कॉम्प्युटरवर एक कमांड दिली जाते की यातले रँडमली मशीन्स प्रत्येक ए सीला अलोकेट केली जाते. उदाहरणार्थ समजा दोन हजार मशीन असतील पाच ए सीमध्ये, तर प्रत्येक ए सीला चारशे चारशे मशीन द्यायचे आहेत उदाहरण म्हणून समजा, तर चारशे मशीन कुठल्या द्यायचे ते रँडमली कॉम्प्युटर सॉफ्टवेअरमधनं हे करतो. त्यापैकी आपल्याला जे आल्या मशीन चारशे तीन बी यू आणि चारशे तीन सी यू आल्या होत्या आणि चारशे छत्तीस व्ही पॅट आले होते आपल्याला.
जे इथं आल्यानंतर उमेदवारांचे प्रतिनिधींना आम्ही पत्र कळवून त्यांना त्यांच्या उपस्थितीमध्ये ते उतरून आपण स्ट्रॉंग रूममध्ये ठेवले. त्याच्यानंतर आपण दहा आणि अकरा तारखेला दहा तारखेला आपण काय केलं, त्याच्यात सिम्बॉल लोडिंग केलं. व्ही व्ही पॅटमध्ये सिम्बॉल किंवा काहीच नसते, बॅटरी नसते किंवा रोल.